जग आता संपणार आहे, पृथ्वीचा नाश होणार आहे अशा अनेक बातम्या वारंवार कानी पडतात. मात्र यातील अर्ध्या तर अफवा आणि दावे केलेले असतात. आतापर्यंत अशा केलेल्या अनेक भविष्यवाणी खोट्या ठरल्या. आता मात्र या व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून राजस्थानमध्ये विचित्र घटना घडत आहेत. या घटना पाहून हे सर्व येणाऱ्या महाप्रलयाचा संकेत तर नाही ना, असा प्रश्न निर्माण झालाय. काही काळापूर्वी बिकानेरमध्ये अचानकपणे जमीन खचल्याची घटना घडली होती. रात्री जमिनीचा मोठा हिस्सा जमीनदोस्त झाला. गेल्या काही दिवसांच्या research सांगितलं गेलं की पाण्याच्या कमतरतेमुळे ही घटना घडली. अनेक लोकांनी याला प्राकृतिक कहर असल्याचं म्हटलं. आता राजस्थानमध्ये अजबगजब घटना पाहायला मिळाली. राजस्थानमध्ये जमिनीत बुडबुडे निघाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओही व्हायरल झालाय. काही दिवसांपासून घडत असलेल्या या घटनेमुळे लोक चिंतेत आहेत. हे जमिनीतून निघणारे बुडबुडे पाहण्यासाठी लोक लांबून लांबून येत आहेत. दरम्यान याविषयी एक्सपर्टनं सांगितलंय की याचा भूगर्भासोबत काहीही संबंध नाही. जमिनीतून असणारे पाईप आणि त्यातून निघणाऱ्या गॅसमुळे असं असावं. अशा सतत समोर येणाऱ्या घटनांमुळे लोकांच्या मनात भीती बसली आहे की आता खरंच मोठा प्रलय येणार की काय, असा प्रश्नही अनेकांना पडलाय.